नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज या ठिकाणी नवीन महिना या ठिकाणी सुरू झालेला आहे, मार्च दोन हजार पंचवीस. पहिला दिवस आहे एक मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आशियाई स्नूकर चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस कोणी जिंकलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी पंकज अडवाणी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आशियाई स्नूकर चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्य सरकारने शालेय मुलांसाठी शिक्षा संजीवनी विमा योजना नावाची अपघाती विमा म्हणजेच ॲक्सिडेंटल या ठिकाणी विमाला काय म्हणता येईल इंग्लिशमध्ये तर इन्शुरन्स म्हणता येईल. ही जी काही स्कीम आहे ती या ठिकाणी सुरू केलेली आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान या राज्य सरकारने त्या राज्याच्या अंतर्गत असलेल्या शालेय मुलांसाठी शिक्षा संजीवनी विमा योजना नावाची अपघाती विमा योजना सुरू केलेली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. राज्यातील शाळकरी मुलांना अपघाती विमा देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे, ज्या योजनेचं नाव आहे शिक्षा संजीवनी विमा योजना. या योजनेचा उद्देश आहे मुलांच्या शिक्षणामध्ये सातत्य राखणे, बालमजुरी रोखणे, डिजिटल इंडियाद्वारे आर्थिक समावेशनाला चालना देणे, विमा दाव्याच्या रकमेचा गैरवापर रोखणे आणि लहानपणापासून बचत करण्याची सवय लावणे. या सगळ्या गोष्टींचा या ठिकाणी मागे याच्या काय आहे पर्पज आहे, उद्देश आहे. पर्याय क्रमांक डी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सुरुवातीलाच आपण राजस्थान राज्याबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना तीस मार्च एकोणीसशे एकोणपन्नासला झाली. मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे आणि राजधानी आहे जयपूर. या ठिकाणी तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का. आणि या ठिकाणी चार महत्त्वाचे धरण आहेत, बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या देशाने फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये श्रीमंत स्थलांतरितांसाठी नवीन गोल्ड कार्ड गुंतवणूकदार विजा कार्यक्रम जाहीर केलेला आहे? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक C U S A, United States of America हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, अमेरिकेने या ठिकाणी श्रीमंत स्थलांतरितांसाठी नवीन गोल्ड कार्ड गुंतवणूकदार या ठिकाणी विजा प्रोग्राम सुरू केलेला आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नवीन कार्यक्रम विद्यमान ई बी फाईव्ह विजाची जागा घेईल.
दुसरा पॉईंट, अत्यंत हुशार कर्मचाऱ्यांसाठी पाच दशलक्ष डॉलर्स भरून कंपन्या इमिग्रेशन गोल्ड कार्ड खरेदी करू शकतील आणि ई बी फाईव्ह आठ हजार डॉलर ते एक पूर्णांक शून्य पाच दशलक्ष डॉलर दरम्यान गुंतवणूक करणाऱ्या लोकांना इमिग्रेशन विशेषाधिकार या ठिकाणी प्रदान करत असते. कोण? ई बी फाईव्ह. आणि त्याची जागा तो कोण घेणार आहे? तर हे जे काही गोल्ड कार्ड आहे ते या ठिकाणी जागा घेणार आहे. पर्याय क्रमांक सी अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अमेरिकेचे नवीन या ठिकाणी अध्यक्ष बनले सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचे डोनाल्ड ट्रम्प. राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पाहूया पुढचा प्रश्न, राष्ट्रीय हरित वित्त पुरवठा संस्था स्थापन करण्यासाठी सरकार काम करत आहे, ते टिंबटिंबपर्यंत निव्वळ शून्य लक्ष्य साध्य करण्यासाठी भारताला मदत करेल. तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी दोन हजार सत्तर पर्यंत हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, राष्ट्रीय हरित वित्त पुरवठा संस्था स्थापन करण्यासाठी गव्हर्नमेंट सध्या काम करत आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, राष्ट्रीय हरित वित्त पुरवठा संस्था दोन हजार सत्तर पर्यंत निव्वळ शून्य लक्ष्य साध्य करण्यासाठी भारताला मदत करणार आहे. तिसरा पॉईंट, एक समर्पित राष्ट्रीय हरित वित्त पुरवठा संस्था लक्ष्य आणि साध्य यातील अंतर भरून काढण्यासाठी मदत करणार आहे. आणि चौथा पॉईंट, दोन हजार पाचच्या तुलनेमध्ये दोन हजार तीस पर्यंत जी डी पी उत्सर्जनाची तीव्रता पंचेचाळीस टक्क्यांनी कमी करणे हे या ठिकाणी भारताचं उद्दिष्ट असणार आहे. तर पर्याय क्रमांक बी दोन हजार सत्तर पर्यंत निव्वळ शून्य लक्ष्य साध्य करण्यासाठी भारताला मदत करणार आहे. कोण? तर राष्ट्रीय हरित वित्त पुरवठा संस्था, आणि ते स्थापन करण्यासाठी सरकार सध्या काम करत आहे. पुढचा प्रश्न, सागरी स्किमिंग क्षमतेसह स्वदेशी विकसित हवाई लॉन्च अँटीशिप क्षेपणास्त्र प्रणालीचे नाव काय आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक A naval antiship missile short range. बरोबर, तर naval antiship missile short range ही काय आहे? तर सागरी स्किमिंग क्षमतेसह स्वदेशी विकसित हवाई लॉन्च अँटीशिप क्षेपणास्त्र प्रणालीचं नाव आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. डी आर डी ओ म्हणजेच defence research and development organisation, मराठीमध्ये म्हणता येईल या ठिकाणी भारतीय नौदलाने या ठिकाणी संरक्षण संशोधन आणि विकास संस्थाच्या सहकार्याने उड्डाण चाचणी याची यशस्वीपणे पार या ठिकाणी पाडलेली आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला साईडला लिहून घ्यायची आहे. पुढचा प्रश्न, ऑक्टेन सिडनी क्लासिक दोन हजार पंचवीस स्क्वॅश स्पर्धेचे एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी सौरव घोषाल असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सौरव घोषाल असं त्यांचं नाव आहे. एकेरीचं विजेतेपद जिंकलेलं आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. दरवर्षी शून्य भेदभाव दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आजच्याच दिवशी म्हणजेच एक मार्चला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण शून्य भेदभाव दिवस म्हणून साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. या दिवसाचा उद्देश समाजामध्ये भेदभाव दूर करणे आणि सर्व लोकांना समान संधी व हक्क मिळावेत यासाठी जनजागृती करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. दुसरा पॉईंट, हा दिवस दोन हजार चौदा साली U N A I D एसने सुरू केलेला होता. त्यानंतर संयुक्त राष्ट्रसंघाने आणि इतर सामाजिक संस्थांनी याला जागतिक स्तरावरती पाठिंबा दिलेला आहे. ठीक आहे, तर एक मार्चला दरवर्षी आपण या ठिकाणी शून्य भेदभाव दिवस म्हणून साजरा करतो. ठीक आहे, या ठिकाणी पहिलाच दिवस आहे, पहिलाच दिवस महत्त्वाचा आहे आणि प्रश्न देखील या ठिकाणी महत्त्वाच्या दिवसाबद्दल आहे. तर लगेच काय करूया, मार्च महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक मार्चला दोन दिवस असतात, शून्य भेदभाव दिवस आणि जागतिक नागरी संरक्षण दिवस. तीन मार्चला जागतिक वन्य दिवस आणि जागतिक श्रवण दिवस. चार मार्चला राष्ट्रीय सुरक्षा दिवस, कर्मचारी प्रशंसा दिवस आणि रामकृष्ण जयंती. आठ मार्चला आंतरराष्ट्रीय महिला दिवस. दहा मार्चला सी I S F स्थापना दिवस. त्यानंतर या ठिकाणी मार्च महिन्यातील दुसऱ्या बुधवारी म्हणजे यावर्षी बारा मार्चला आहे नो स्मोकिंग डे. त्याच्यानंतर मार्च महिन्यातील दुसऱ्या गुरुवारी म्हणजे यावर्षी तेरा मार्चला आहे जागतिक किडनी दिवस. त्यानंतर पंधरा मार्च जागतिक ग्राहक हक्क दिवस. सोळा मार्च राष्ट्रीय लसीकरण दिवस. अठरा मार्च भारतामध्ये आयुध निर्माण दिवस आणि याच दिवशी जागतिक झोपेचा दिवस सुद्धा असतो. वीस मार्च जागतिक चिमणी दिवस आणि आनंदाचा आंतरराष्ट्रीय दिवस. एकवीस मार्च जागतिक वनीकरण दिवस आणि जागतिक कविता दिवस. बावीस मार्च जागतिक जल दिवस. तेवीस मार्च जागतिक हवामान दिवस. चोवीस मार्च जागतिक क्षयरोग दिवस आणि सत्तावीस मार्च जागतिक रंगभूमी दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. कोणत्या राज्याने किंवा केंद्रशासित प्रदेशाच्या पोलिसांनी ईमेलद्वारे पहिली ई एफ आय आर नोंदवलेली आहे? लक्षात घ्या, ई एफ आय आर नोंदवण्यात आलेली आहे, ती पण ईमेलद्वारे. या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर पर्याय क्रमांक बी जम्मू आणि काश्मीर हे केंद्रशासित प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला हे विचारलं जाणार, ई एफ आय आर याचा फुल फॉर्म काय? इलेक्ट्रॉनिक फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट आणि भारतीय न्याय संहितेअंतर्गत हे या ठिकाणी एफ आय आर नोंदवण्यात आलेलं आहे. तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या पोलिसांनी ईमेलद्वारे पहिली ई एफ आय आर नोंदवण्यात या ठिकाणी घेतलेली आहे किंवा नोंदवून घेतलेली आहे किंवा नोंदवण्यात आलेली आहे. पर्याय क्रमांक बी जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ही आहे प्रथम घटना. तर लगेच लेटेस्ट जे काही या ठिकाणी प्रथम प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन N H forty four Nagpur या ठिकाणी.
भारतातील पहिले शून्य कचरा विमानतळ इंदोर, देशातील पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सिक्कीम, महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरत्या स्नानगृहाची सुरुवात कांदिवलीमध्ये, स्वतःचे उपग्रह असलेली भारतातील पहिली खाजगी कंपनी पिक्सेल, भारतातील पहिले ए आय धोरण ठरवणारे राज्य आपलं महाराष्ट्र राज्य, स्वतःचे पहिले जैवविविधता वारसास्थळ घोषित करणारे राज्य गुजरात, भारतातील पहिल्या रोड ट्रेनचे उद्घाटन नागपूरमध्ये, विधानसभेमध्ये भाषांतर प्रणाली असणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे उत्तर प्रदेश आणि पहिल्यांदाच ईमेलद्वारे पहिली ई एफ आय आर नोंदवण्यात आलेली आहे जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, भारतीय सैन्याने ए सी ए डी ए प्रणालींच्या खरेदीसाठी टिंबटिंब सोबत करार केलेला आहे. तर पर्याय क्रमांक ए एल अँड टी सोबत. एल अँड टी म्हणजेच काय, लार्सन अँड टुब्रो सोबत या ठिकाणी भारतीय सैन्य इंडियन आर्मीने करार केलेला आहे. कशासाठी? तर ए सी ए डी ए प्रणालीच्या खरेदीसाठी. ए सी ए डी ए म्हणजेच काय, automatic chemical agent detection and alarm, बरोबर, असा याचा फुल फॉर्म आहे. फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो. दुसरा पॉईंट, भारतीय लष्कर ऐंशी पूर्णांक त्रेचाळीस कोटी रुपये खर्च करून दोनशे तेवीस automatic chemical agent detection and alarm system खरेदी करण्याची योजना आखत आहे. तर पर्याय क्रमांक ए लार्सन अँड टुब्रो हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, रतन टाटा एन्डॉवमेंट फाउंडेशनचे नवीन अध्यक्ष चेअरमॅन म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी एन चंद्रशेखरन असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो रतन टाटा एन्डाउमेंट फाउंडेशनचे नवीन अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लगेच वेगवेगळ्या या ठिकाणी नवीन ज्या काही नियुक्त्या झालेल्या आहेत, अपॉइंटमेंट झालेल्या आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. सी आर पी एफचे नवीन महासंचालक बनलेत Gyanendra Pratap Singh, U I D A आयचे नवीन सी ई ओ बनलेत भुवनेश कुमार, महाराष्ट्राचे नवीन निवडणूक आयुक्त बनलेत दिनेश वाघमारे, उच्च शिक्षण सचिव बनलेत विनीत जोशी, सीमा सुरक्षा दलाचे अतिरिक्त महासंचालक बनलेत Mahesh Kumar Agarwal, institute of chartered accountant of इंडियाचे अध्यक्ष बनले चरणजोत सिंग नंदा, नवीन मुख्य निवडणूक आयुक्त बनलेत ज्ञानेश कुमार, दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष बनलेत विजेंदर गुप्ता, दिल्लीचे नवीन मुख्यमंत्री बनलेत रेखा गुप्ता आणि दिल्लीच्या उपमुख्यमंत्रीपदी या ठिकाणी नियुक्त झालेले आहेत प्रवेश परवेश वर्मा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, नुकताच हेरत महोत्सव कोठे साजरा करण्यात येत असतो? पहा, बऱ्याच वेळेला हा प्रश्न एक्झामला विचारण्यात आलेला आहे. तर पर्याय क्रमांक सी जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत हेरत महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात येत असतो. दोन पॉईंट लिहून घ्या. हेरत हा एक काश्मीरी सण आहे जो फेब्रुवारी आणि मार्च दरम्यान फाल्गुन महिन्याच्या गडद पंधरवड्याच्या तेराव्या दिवशी साजरा केला जातो. हेरतला हर किंवा शिवाची रात्र या नावाने देखील ओळखलं जातं. तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत हेरत महोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. जम्मू काश्मीर तुम्हाला आठवते, जम्मू आणि काश्मीर अगोदर एक राज्य होतं, त्याला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा देण्यात आला एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला. मुख्यमंत्री आहेत उमर अब्दुल्ला.
उपराज्यपाल आहेत मनोज सिन्हा आणि राजधानी आहे श्रीनगर आणि जम्मू. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत सलीम अली आणि दचिगाम आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत बगलिहार आणि उरी. पाहूया पुढचा प्रश्न, पिंक लेडीज महिला फुटबॉल कप दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी यू ए ई या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पिंक लेडीज महिला फुटबॉल कप दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आला आहे. वीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान आहे. ही या स्पर्धेची दुसरी आवृत्ती होती. वार्षिक फुटबॉल स्पर्धा असते. एकूण सहा फुटबॉल संघांनी या ठिकाणी भाग घेतला होता. भारतीय वरिष्ठ महिला फुटबॉल संघाला ब्ल्यू टायग्रेस या नावाने ओळखलं जातं. या ठिकाणी टीम आहे senior Indian women's football team. Clear. शेवटचा प्रश्न, कोणत्या कंपनीने ए I model मॅग्माचे अनावरण केलेले आहे, इनॉग्रेशन केलेले आहे? तर पर्याय क्रमांक A M for Microsoft, M for Magma असं लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. तर मायक्रोसॉफ्ट या कंपनीने ए I model मॅग्माचे अनावरण केलेलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. हे जे काही एक सॉफ्टवेअर आहे, जे सॉफ्टवेअर इंटरफेस आणि रोबोटिक प्रणाली दोन्ही नियंत्रित करण्यासाठी ए आयचा या ठिकाणी वापर करून मोठी या ठिकाणी मदत करू शकतं. क्लिअर. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होत, हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारत आणि कोणत्या देशासोबत म्हणजेच भारत कोणत्या देशासोबत सीमेवर नवीन हॉटलाईन सुरू करणार आहे? श्रीलंका, बांगलादेश, भूतान की चीन? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक फेब्रुवारी भारतीय तटरक्षक दिवस, दोन फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, सात फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, दहा फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, अकरा फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, बारा फेब्रुवारी डार्विन दिवस आणि राष्ट्रीय उत्पादकता दिवस, तेरा फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, एकोणीस फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, वीस फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, एकवीस फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, चोवीस फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, सत्तावीस फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक एन जी ओ दिवस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर?